आता वाजलेले आहेत सहा. सहा वाजता दोघे कोणीकडे निघाल्या?
बाबाच्या ड्युटीला.
बाबाच्या ड्युटीला झेंडावंदन करायला सव्वीस जानेवारीला आहे ना.
मम्मा, बाबाची ड्युटी कुठं आहे?
Twenty six January.
आता बघ की बाबाची ड्युटी ब्युटी सगळं बघा. ये ब्ल्यू कलर घातलाय. ब्ल्यू कलर म्हणले आपला अशोक चक्राचा ब्ल्यू कलर आहे. मग ब्ल्यू कलरचा ड्रेस घातला त्यांना.
बाय.
आपला इथं झेंडा आहे मस्तपैकी दोघींना.
बाय.
बाय. आता बाकीचं बाबा तिकडे काढल व्हिडिओ. तोडू नको आणि जसा अवतार केलाय तसाच घेऊन या.
तुम्ही माय तुम्ही माय उद्या फोन कर, तुम्ही उद्या माय फोन करा हा.
हा, उद्या तनूला फोन करा.
मला पण आणि बाबा पण आणि मम्मा पण.
तुला पण. ओके,
हा, ओके.
त्यासाठी झाडा बाहेर शूज. ओके.
म्हणजे ते झाडलं पण नाही.
तुमचं एक हात होता त्यामुळे त्याला काय नाही. चला, ओके, जायचं का?
ओके.
चला.
bye bye bye.
Bye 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 bye. उद्या सकाळी उद्या सकाळी.
हां, उद्या सकाळी नाही, थोड्या वेळानं येते असं बरोबर. आणि हे घरी आणायचं, टाकून यायचं नाही हे.
हा. हा का?
बाय.
हे पण तुझं पण घरी घेऊन या. दररोज तुम्ही हरवून येता.
तुला पण येते, तू पण आवडतं.
मला.
बाय बाय. दमू नका तिथे.
बाय.
ओके.
ओके.
शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. तर पहिल्यांदा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना आणि संपूर्ण देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मुली गेलेल्या आहेत ह्यांच्याबरोबर पोलीस स्टेशनला प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करायला. आज रविवार पण आहे, मुलींना पण सुट्टी होती आणि ह्यांना पण सुट्टी आहे. सो म्हणजे मी जाऊन घेऊन येतो मुलींना, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये ध्वजारोहण करून मुलींना पण नेतो जाताना. मग सो म्हणलं घेऊन जावा. तर आज पाच वाजता उठल्या मुली पण आणि आवरून लगेच सहा वाजता तर आवरून वगैरे गेले. तर त्यांना सांगितलं व्हिडिओ वगैरे करा, नवऱ्याला सांगितलं आहे. आता त्यांना जमतंय की नाही बघूया. ते आडवा उभा कसा करतात काय माहीत. परत जेटीला पण जाणार होते, तिथे कुठेतरी जेटी आहे जवळ. सो जेटीला पण जातील. ते आहे ट्रॉम्बे पोलीस स्टेशनला.
मग आता ट्रॉम्बेला जातील ते आणि ट्रॉम्बे पोलीस स्टेशनला जातील, तिथं ध्वजारोहण करतील आणि तिथून मग ते जेटी तिकडे जाणार आहेत ते, म्हणजे दाखवायला मुलींना श छोट्या जहा छोटे जहाज वगैरे काय होडी होडी दाखवतील समोर. म्हणजे असं काय काय आहे तिथे काय मला पण नाही माहिती. मला फक्त म्हणले जेटीला नेऊन आणणार मुलींना. मग आता खाडी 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 आहे बहुतेक तिथे, सो खाडीला पण नेऊन आणतील आणि बघूया आता आल्यावर <laughs> कसा व्हिडिओ काढून आणतात ते.
हम्म, हा व्हिडिओ करायचा. हे अरे नाही काय होत. <laughs> तिचं ते हे झालं.
आता आले दोघीजणी झेंडावंदन करून. आता विचारूया त्यांना त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता ते. जान्हवी इकडे सोनू, काय केलं बाबाच्या पोलीस स्टेशनला जाऊन?
खेळलो.
अजून काय केलं?
खेळलो, जेवलो, बस एवढंच केलं.
झेंडावंदन केलं आणि काय काय बोलले तिथं?
हा.
कोण कोण काय काय बोललं?
जनगण.
जनगण बोलले.
फक्त जनगण.
मग सल्यूट केलं? असं असं सल्यूट करतात ते बघ.
हा.
मग अजून काय काय खायला काय काय दिलं?
समोसा चिप्स, समोसा चिप्स, समोसा नाही, samosa chips, banana,
आणि काय? हां हम्म.
samosa chip, samosa chips, banana, jalebi, Jalebi.
इकडे. हम्म. jalebi. मग तुम्ही खाल्लं?
हा.
तोंडात घालू नको का?
मम्मी, आम्ही त्यांना गाणं
जनगण म्हणलं का तू?
हा.
म्हणलं आलं तुला बोलायला?
हा.
ओ वेळू. मग तिथं म्हणलं नाही भारत माता की जय?
हा म्हणजे भारत माता.
हां, अजून काय? वंदे मातरम. मग भारत माता की जय. हो. आणि मग तिथून पुढे कुणीकडे गेला? हम्म हम्म.
फोटो काढलो, खूप सारे फोटो काढलो, मजा केलो.
अजून
नंतर तिकडे गेलो वॉटर पार्कला.
कुणीकडे? <laughs> वॉटर पार्क नाही ते, जेटीला गेलता ना?
जीटीला.
हां,
तिथं वन थाउजंड बोट होते.
बोट्स होते तिथे.
रोडमध्ये पण, रोडमध्ये बस.
तीन बॉटल होते तीन.
तीन बोट होते रोडमध्ये.
लय खराब झालेले पण.
अरे ते खाडी आहे रे बाळा, बाळा खाडीचं पाणी तसंच असतं ते.
बाबा बाबा मम्मा मी काही मध्ये बसली आणि ती आई आणि ती आई आहे.
हम्म. कोण दीदी रडत होती?
कोण
कोण रडत होतं? जानवी दीदी रडत होती?
नाही.
मग कोण रडत होतं दीदी? ए दीदी, कोण रडत होतं?
हा.
तू रडत होती?
नाही, ती दुसरी मोठीवाली.
मग
हा हा नाही नाही बसायची.
मोठी दीदी रडत होती. हम्म. मग मजा केली खूप?
हा
मजा आली तुला?
हा दादा पण दादा पण बोल मला पण नका केला.
दादा पण होता.
हा
अ, मजा आहे मजा आहे बाबा मग तनूची दीदीची.
मजा काय.
आज बघ, आज बघितलं का पोलीस स्टेशन बघितलं बाबाचं?
हा किती मस्त आहे.
मस्त आहे ना?
हा
ग मी मा बाबा म्हणले मला गन पण बघितली तनून दीदीनं. ए दीदी, गन पण बघितली?
हा.
कशी आहे गन?
मोठी गण आहे मोठी.
मोठी, एवढी मोठी होती?
मम्मी
थोडी दीदी थोडी.
हो. मग केली फुल मजा केली?
हा, लय मजा केली.
लय मजा केली.
व्हिडिओ लेच काढलं, व्हिडिओ लेच काढ काढलं.
व्हिडिओ खूप काढलाय.
हा.
हम्म. अजून
आणि थांब थांब दोन मिनिटं थांबते.
नाही, लगेच सांग. काहीतरी तिला आठवत नाहीये. मग आता ते बाबाला विचारायला गेली, बाबा राहिलं म्हणून.
काकीने मला हँडशेक केलेला आहे.
कोणी?
काकीने सगळ्या.
सगळ्या काकीने हँडशेक केला तुला?
पोलीस पोलीस आणि काका आणि काकी.
आणखी केलेलं
सगळ्यांनी हँडशेक केला?
हा, हँडशेक.
काका आणि काकी आणि
हम्म. छान छान आहेत ना काका काकी तिथे पण?
हा.
मस्त आहेत ना?
आणि मामी पण.
हा.
मामी पण?
हा
सगळेच होते काका काकी मामा मामी आत्या मामा
मामी ना मामी.
आजोबा आजोबा आजी कोण होतं का?
हा.
आजोबा पण होते, काका काकी ती ती
हम्म. ते नव्हते, भरपूर होते तिथे.
हा तीन म्हणजे काका काकी आजोबा.
अं, मजा मग फुल मजा केली मग तुम्ही है ना?
हम्म.
मग मीच नव्हते आहे ना?
तू पण यायचं ना.
मग घरी कोण थांबलं असतं बाळा? पुढच्या वेळेस हा.
हा.
ओके, बाय कर.
बाय.
बाय.